नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला माहितीच आहे की एन एम एम एस आणि स्कॉलरशिप या दोन्ही परीक्षेसाठी आपल्याला बुद्धिमापन चाचणी या पेपरमध्ये परस्पर संबंध हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. जवळपास चार ते सहा मार्काचे प्रश्न या टॉपिकवर आपल्याला विचारले जातात. तर सर्वप्रथम हा टॉपिक समजून घेण्यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या टिप्स इथे देत आहे. तर हा टॉपिक जर आपल्याला चांगल्यापैकी लवकरात लवकर यावरील प्रश्न सोडवायचे असतील तर त्यासाठी आपल्याला काय पाहिजे अगोदर, तर आपल्याला कमीत कमी एक ते तीस पर्यंत संख्यांचे वर्ग पाठ असायला पाहिजे. दहा पर्यंतचे घन आपल्याला पाठ पाहिजे. त्यानंतर भागाकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, संख्येची दुप्पट करणे किंवा संख्येमधून काही संख्या वजा करणे किंवा एखाद्या संख्येच्या वर्गामध्ये एक, दोन, तीन ऍड करणे किंवा मायनस करणे असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न यावर आधारित विचारले जात असतात. त्यासाठी आपल्याला या पाच सहा क्रिया ज्या की वर्ग, घन आणि चार बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या गोष्टी आपल्याला येणं गरजेच्या आहेत. तर आपण आज टॉपिक एक असं दिलेलं आहे, परस्पर संबंध हाच आपण आज बघणार आहोत. तर परस्पर संबंध म्हणजे नेमकं काय असतं? तर आपल्याकडे आपण पहिला हा क्वेश्चन घेतलेला आहे की सातचा काहीतरी बावन्नशी संबंध आहे. सातचा जो बावन्नशी संबंध आहे तोच तेराचा या पर्यायापैकी कोणाशी संबंध सेम तसाच असेल, आपल्याला हे शोधायचं आहे. मग जर आपण पाहिलं की सात आणि बावन्न मध्ये काय असं साम्य आहे की त्यांचं कसं आपल्याला घेता येईल, तर एक आपण असं जर पाहिलं की सात आणि बावन्न, तर सात चा वर्ग जर घेतला तर एकोणपन्नास येईल. आता एकोणपन्नास मध्ये किती ऍड केल्याच्या नंतर बावन्न भेटतं आपल्याला? तीन ऍड केल्याच्या नंतर आपल्याला बावन्न भेटतं. मग इथं जी काही आपण क्रिया केली तीच क्रिया आपण इथं करू. आपण इथं सातचा वर्ग घेतला म्हणजे इथं तेराचा वर्ग घ्या, किती आहे एकशे एकोणसत्तर. त्यामध्ये आपल्याला ऍड किती करायचे आता? तीन करायचे. आपण तीन ऍड केले, मग एकशे एकोणसत्तर प्लस तीन किती होतात? एकशे बहात्तर होतात. तर एकशे बहात्तर हा आपला पर्याय नंबर दोन होता, कारण हे दोन सारखेच लिहिण्यात आले, इथं बहात्तर लिहायचं होतं, तर पर्याय नंबर दोन आपल्याला उत्तर आपलं मिळालं. काय केलं आपण, तर पहिल्या संख्येचा वर्ग प्लस तीन या पद्धतीने त्याला सोडवलं. आता आपण दुसरा प्रश्न पाहू. या दुसऱ्या प्रश्नामध्ये आठ आणि बत्तीस चा काय संबंध आहे? जर समजा आपल्याला सरळ वाटतं की आठला चार न जर आपण गुणले तर आपल्याला बत्तीस भेटतं, मग आपण बाराला जर चार न गुणले तर अठ्ठेचाळीस येतं. इकडं पर्यायामध्ये आहे का अठ्ठेचाळीस? नाही. मग आठचा असा काय संबंध आहे? तर इथं सुद्धा तीच क्रिया आपण करून बघू. कोणती? तर आठचा वर्ग घेऊ आपण. आठचा वर्ग चौसष्ट आणि त्याला दोन ने डिव्हाइड करू. इथं आपण गुणलेलं होतं, इथं डिव्हाइड केलं. डिव्हाइड जर केलं तर बत्तीस भेटत. तसं बाराचा वर्ग घ्या. बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आणि त्याला दोन ने भाग द्या, म्हणजे तुम्हाला येईल बेसत्त चौदा बहात्तर येईल. मग आता आपल्याकडे इथं बहात्तर कुठं दिसतं पर्यायामध्ये, तर हा पर्याय आपला उत्तर असेल. आता तिसरा प्रश्न आहे. आता तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याकडं नऊशे अडुसष्ट चा संबंध चारशे चौऱ्याऐंशी शी आहे, तर अकराशे शहाण्णव चा संबंध यापैकी कशाशी असेल हे आपल्याला शोधायचं. तर आपण इथं जर पाहिलं तर इथं आठ आहेत, इथं चार आहेत, म्हणजे असं अर्धा भाग झालेला आहे. किंवा याला सरळ आपण दोन्ही डिव्हाइड करू. बेचोक आठ, एक उरला बे आठ सोळा, बेचोक आठ, चारशे चौऱ्याऐंशी आपल्याला भेटले. इथं सुद्धा आपण दोन्ही डिव्हाइड करू. बे पंचे दहा, एक उरला बे नऊ अठरा आणि बे आठ सोळा, पाचशे अठ्ठ्याण्णव म्हणजेच आपलं ऑप्शन नंबर पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपल्याला मिळालं. आता आपण इथे येऊ क्वेश्चन नंबर चार कडे. चार मध्ये काय आहे की एकोणपन्नास आणि पाचशे तेरा, इथं चौसष्ट, एवढं तर लक्षात यायला एकोणपन्नास सातचा वर्ग आहे, चौसष्ट आठचा वर्ग आहे, हे पाचशे तेरा काय असेल? तर एक सातचा वर्ग आणि आठचा घन, सातचा वर्ग जसे आठचा घन, आठचा घन पाचशे बारा, त्याच्यामध्ये आपल्याला प्लस एक केलं तर पाचशे तेरा भेटतात. तसं इथं सात आठ, आता इथं आठ तर आपल्याला नऊ कडे जावं लागेल. इथं नऊचा घन सातशे एकोणतीस आणि एक त्याच्यामध्ये ऍड केला तर आपल्याला सातशे तीस मिळतं.
आता क्वेश्चन नंबर आपण पाच कडे आलो. इथं तेरा आणि एकशे शहाण्णव आणि इथं सोळा जसे किती असं विचारलेलं आहे आपल्याला. आता तेरा आणि एकशे शहाण्णवचा काय संबंध? एक सिंपल आहे, लक्षात घ्या, हा कुठल्या तरी संख्येचा वर्ग आहे. कोणत्या संख्येचा वर्ग असेल तर हा चौदाचा वर्ग आहे. म्हणजे तेराच्या पुढचा अंक कोणता आहे? चौदा. चौदाचा वर्ग घेतला. इथं सोळा, सोळाच्या पुढचा अंक कोणता आहे? सतरा. सतराचा वर्ग काय असेल? दोनशे एकोणनव्वद असेल. मग कुठं दिसतं पहा, दोनशे एकोणनव्वद आपल्याला पर्याय नंबर एक मध्ये दिसला, म्हणून पर्याय नंबर एक त्याचं उत्तर. आता क्वेश्चन नंबर सात मध्ये बघू, बारा आणि सव्वीस. बारा आणि सव्वीस तर एकोणीस जसे किती? आता बारा आणि सव्वीस जर समजा आपण बारा गुणिले दोन केलं तर आपल्याला चोवीस भेटतं, प्लस त्याच्यामध्ये दोन केले तर सव्वीस भेटतात. मग एकोणीस गुणिले दोन करा आणि पुन्हा प्लस दोन करा, एकोणीस दोने अडतीस आणि दोन चाळीस. चाळीस आपल्याकडं पर्याय क्रमांक तीन भेटला. आता पंचवीस शंभर छत्तीस काय? आता पंचवीस पाचचा वर्ग शंभर, दहाचा वर्ग छत्तीस, सहाचा वर्ग, मग कसं नेमकं? तर अजून थोडं वेगळं बघावं लागेल इथं, की इथं जर आपण पाहिलं तर पाचचा वर्ग पंचवीस, तर हे शंभर, पाचचा वर्ग पंचवीस आणि त्याच्यानंतर आपण शंभर घेतलं तर छत्तीस जसे आपल्याला किती असं विचारलेलं आहे. पाचचा वर्ग तर इथं शंभर न घेता एकशे पंचवीस घेऊ आपण, म्हणजे पाचचा घन, पाचचा वर्ग आणि पाचचा घन एकशे पंचवीस. तर आपल्या इथं सहाचा वर्ग छत्तीस आहे, म्हणजे सहाचा घन शोधायचा, मग सहाचा घन आपला दोनशे सोळा. अशा प्रकारे हे पर्याय नंबर चार उत्तर भेटलं आपल्याला सात नंबर. आता आठ मध्ये पाहू आपण चार आणि सोळा, चारचा सोळा म्हणजे असं जर केलं आपण की चारचा वर्ग सोळा जमतो, चारचा वर्ग सोळा तर दोनचा वर्ग चार, पण चार इकडं आपल्याला पर्यायच दिलेला नाही, म्हणजे ते तर आपल्याला करता येणार नाही. मग चारला जर आपण चार न गुणलं तर चार चौक सोळा येतं, मग इथं चार न गुणलं तर इथं दोन ला सुद्धा आपण चार नच गुणू, मग बे चौक आठ, म्हणजे पर्याय नंबर एक आपल्याला मिळाला.
अशा प्रकारे आपलं आठ नंबरचं सुद्धा गणित आपल्याला समजलं असेल. <clears throat> आता आपण नऊ नंबरच्या गणिताकडे वळू. आता नऊ मध्ये आपण जर पाहिलं तर चार पंचवीस सहा एकोणपन्नास आठ एक्क्याऐंशी छेदामध्ये जे काही दिलेल्या संख्या आहेत कुठल्या तरी संख्येचा वर्ग आहे. पंचवीस पाच आहे, एकोणपन्नास सातचा आहे, दोन्हीमध्ये दोनचा फरक आहे, पाच दोन सात, त्याच्यानंतर इथं नऊ एक्क्याऐंशी नऊचा, म्हणजे निश्चित आपल्याला इथं नऊच्या नंतर दहा अकराचा वर्ग पाहिजे, तर आपल्याला छेदामध्ये एकशे एकवीस असायला पाहिजे. तर आपल्याला छेदामध्ये एकशे एकवीस एकाच ठिकाणी दिसतं इथं. त्यानंतर दोन हे चार दोन सहा दोन आठ आणि दोन दहा, दहा एकशे एकवीस म्हणून पर्याय नंबर दोन. अशा प्रकारे हे वर्ग घन बेरीज वजाबाकी यावर आधारित हे प्रश्न येतात. तर निश्चितच तुम्हाला थोडंफार तरी समजलं असेल असं गृहीत धरू. आणि याच टाईपचे तुम्हाला एक दोन क्वेश्चन सोडवण्यासाठी देतो, ते सोडवण्याचा प्रयत्न करा. परस्पर संबंध हा भाग थोडं जर आपण वर्ग बेरीज वजाबाकी गुणाकार याकडे लक्ष दिलं तर हा खूप सोपा भाग आहे आणि सहज समजण्यासारखा आहे. यावर आधारित कसलाही प्रश्न आला तर या क्रियेने ते सहज आपण सोडू शकतो. तर एक तुम्हाला घरी सोडण्यासाठी एक दोन प्रश्न तुम्हाला, दोन जसे दोन तर चार जसे किती, हा एक प्रश्न आहे तुम्हाला. तर याचा पर्याय नंबर एक वीस सोळा, त्यानंतर तेरा आणि चौथा पर्याय आहे चौदा. तुमचा दुसरा प्रश्न, सात जसे पन्नास तर नऊ जसे किती, तर यासाठी तुम्हाला पर्याय आहेत. पहिला पर्याय ऐंशी, दुसरा ब्याऐंशी, तिसरा त्र्याऐंशी आणि चौथा चौऱ्याऐंशी. तर निश्चितच दोन्ही प्रश्नाची उत्तरे तुम्हाला सहज मिळतील. कुठलाही तुम्ही यामध्ये बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार वर्ग किंवा घन तुम्ही किंवा कुठल्या संख्येला कुठल्या संख्येने गुणले यापैकी कुठलाही याला तुम्ही एक व्यवस्थितपणे लावून तुम्ही याला सोडून पहा, निश्चितच तुम्हाला हे जमल. आणि याचे काय उत्तर असतील तर निश्चित कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.